छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खुलताबाद गंगापूर तालुक्याचे लाडके आमदार प्रशांत भाऊ बंब आणि आदर्श फाउंडेशन यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी रोजी बाजार सांगवी येथील रेणुका माता मंदिर परिसरामध्ये कामगार नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांसाठी संसार बादलीची केवायसी करिता कॅम्प आयोजित करण्यात आला होता. तर या कॅम्पला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. सध्या शेती पेरणी चालू असल्यामुळे शेतकऱ्यांना कुठं जाणं शक्य नसल्यामुळे आमदार प्रशांत बंब यांनी ही बाब लक्षात घेऊन शेतकऱ्यांपर्यंत योजना कशी पोहोचली पाहिजे या अनुषंगाने गावगावी कॅम्प आयोजन सुरू केलंय. बाजार सांगवी परिसरातील अनेक खेड्यापाड्यांवरचे लोक या कॅम्पमध्ये सहभागी झालेत. दरेगाव, पाडळीझरी, लोणी, बोडखा, तिसगाव तांडा, रेल, इंद्रापूर, येसगाव, कनकशीळ, ताजनापूर आणि इतर अनेक खेड्यापाड्यांवरची लोक यांनी बाजार सांगवी येथील आमदार प्रशांत बंब यांच्या कॅम्पला गर्दी केली आहे. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा कॅम्प आयोजित केला होता. तरीही लोकांची गर्दी बघत रात्री नऊ वाजेपर्यंत काम चाललं. तरी या कॅम्पमध्ये अडीचशे ते तीनशे कामगार नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांना संसार बादलीची केवायसी पूर्णपणे करून देण्यात आली आहे. भाजप खुलताबाद तालुक्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली कॅम्प आयोजित करण्यात आला होता. कॅम्पचे नियोजन आणि व्यवस्थापक आनंदा काटकर यांनी केले. आनंदा काटकर यांनी स्वतःहून कॅम्पला उपस्थित लाभार्थ्यांचे संसार बादलीची केवायसी शेवटपर्यंत करून घेतली आहे. यावेळी उपस्थित माजी उपसभापती प्रभाकर शिंदे, आनंदा काटकर, किशोर नलावडे, बाळू नलावडे, युवराज नलावडे, कैलास नलावडे, उपसरपंच कारभारी नलावडे, भिकन घुले, भाऊसाहेब काटकर, राजीनाथ धुमाळ, बबन पुंड, राजू शेठ सोनवणे, राजू शाह, सागर देहाडे, मुक्तेश्वर गायकवाड, सुखदेव वेताळ, कैलास गायकवाड, नईम सय्यद, सत्तार पटेल, समीर शहा उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.